मी मंगेश निवृत्ती ताजनपुरे, राहणार नाशिक, जिल्हा नाशिक रोड, चेडी. मी अ, धनश्री ॲग्रो कंपनीचे पंचेचाळीस दिवसांनी झिरो चाळीस सदोतीस किकॉन हे पंचेचाळीस दिवसांनी मारले. त्याच्यानंतर मी पंचावन्न दिवसांनी परत झिरो नऊ सेहेचाळीस व किकॉन मारले. त्याच्यामुळं मला साईज आणि व- वजन खूप भेटलेलं आहे. पहिले माझे दोन तीन प्लॉट गेलेले आहे, आता चौथा प्लॉट माझा चा- दिलेला आहे आज. त्याच्यानंतर पासष्ट दिवसांनी मी झिरो नऊ सेहेचाळीस आणि बोरो मारलेलं आहे यांचं, धनश्री ॲग्रोचं. याचा मला खूप रिझल्ट भेटलेला आहे आणि सगळी साईज एकच साईज आहे. याच्यामध्ये फक्त एक टक्का माल खाली राहील माझा. आणि धनश्री ॲग्रोचे टालेसाहेब यांनी मला वेळोवेळी येऊन मला मार्गदर्शन केलेले आहे, तर त्यांचं मी धन्य आभारी आहे.